नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नाले सफाईसाठी खाडीतील गाळ काढण्यासाठी सिडकोने खारलँडने निधी उपलब्ध करून देण्याची मागणी. देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांच्या चिरनेर गावात दरवर्षी पावसाळ्यात उद्भवणाऱ्या पूरपरिस्थितीचा सामना हा येथील रहिवाशांना करावा लागत आहे. तरी या पूरपरिस्थितीवर मात करण्यासाठी चिरनेर गावातील नाल्याच्या साफसफाईसाठी सिडकोने निधी उपलब्ध करून द्यावा, तसेच गाळात रुतलेल्या खाडीतील गाळ काढण्यासाठी खारलँड विभागाने निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी चिरनेर गावातील रहिवासी करत आहेत. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी उरण तालुक्यातील चिरनेर गावातील रहिवाशांनी 1930 सालच्या लढ्यात सहभाग घेऊन ब्रिटिशांच्या अंधाधुंद गोळीबारात हौतात्म्य पत्करले होते. अशा हुतात्म्यांच्या बलिदानातून पावन झालेल्या चिरनेर गावाच्या विकासासाठी सिडकोने कोणत्याही प्रकारचा निधी उपलब्ध करून न देता उलट पावसाळ्यात भरून वाहणाऱ्या नाल्यातून नवी मुंबई शहराला पाणीपुरवठा करणारे हेटवणे धरणातून येणारी जलवाहिनी टाकण्याचे काम केले आहे. सदरच्या जलवाहिनीमुळे नाल्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण होऊन केर कचरा गाळ अडून पावसाळ्यात पूरपरिस्थितीचा धोका निर्माण होत आहे. त्यात नाल्यात केर कचरा साचल्याने रहिवाशांना मच्छरांबरोबरच दुर्गंधीचा सामना हा सातत्याने सहन करावा लागत आहे. तसेच नाल्याद्वारे खाडीच्या पात्रात दरवर्षी डोंगरमाथ्यावरून वाहत येणारी माती, मुरूम हे साचून राहत असल्याने खाडीचे पात्र वरवर आल्याने पावसाचे व समुद्रातील भरतीचे पाणी हे भातशेतीबरोबर गाव परिसरात साचून राहत आहे. त्यामुळे पावसाळ्यात पूरपरिस्थितीच्या समस्या वारंवार होत आहे. तरी चिरनेर गावात दरवर्षी पावसाळ्यात उद्भवणाऱ्या या परिस्थितीवर मात करण्यासाठी चिरनेर गावातील नाल्याच्या साफसफाईसाठी सिडकोने निधी उपलब्ध करून द्यावा, तसेच गाळात रुतलेल्या खाडीतील गाळ काढण्यासाठी खारलँड विभागाने आपत्ती व्यवस्थापनाने निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी चिरनेर गावातील रहिवासी करत आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, चिरनेर, उरण.